मी नेहमी एकच गोष्ट सांगतो, तू कोणत्याही धर्मात जन्मला असलास, कोणत्याही जातीचं असलास, कुठेही जन्मला असलास, तू कोणावरही श्रद्धा ठेव. अगदी एखाद्या नावावर, प्रतीकावर, मूर्तीवर जरी असो, पण त्या श्रद्धेत पूर्ण विश्वास हवा, कारण तो एकच आहे. या अनंत विश्वात जो ऊर्जा वाहतो, जो सृष्टी चालवतो, तो एकच आहे. माझे आजोबा नेहमी सांगायचे, बाळा, देवावर पूर्ण विश्वास ठेव, कारण देव म्हणतो, मी प्रत्येक कणात आहे. लोक विचारतात, तू दगडाच्या मूर्तीची पूजा का करतोस? भाऊ, तो प्रत्येक कणात आहे. तू त्याला मूर्तीत पाहशील तर तो मूर्तीत दिसेल. तू त्याला भिंतीत शोधशील तर भिंतीत दिसेल. पाण्यात शोधशील तर पाण्यात दिसेल. आकाशात शोधशील तर आकाशात दिसेल. जमिनीवर शोधशील तर जमिनीवर दिसेल. देवाला पाहायचं असेल तर तुझ्या भावनेत पहा, कारण देव म्हणतो, तू ज्या भावनेने माझ्याकडे येतोस, मीही तुला त्याच भावनेने भेटतो. हा आहे देव. म्हणूनच तो सुदाम्याचे पाय धुतो, म्हणूनच तो अर्जुनाचा सारथी बनतो, कारण तो त्याच्या मित्राचा देव आहे. श्रीकृष्णाने या पृथ्वीवर जे एकशे पंचवीस वर्षात केलं ते कोणी आधी केलं नाही, कोणी नंतर करणार नाही आणि कोणी कधीच करू शकणार नाही. मी अभिमानाने सांगतो, तो माझा देव नाही, माझा मित्र आहे. मी त्याच्याशी बोलतो, त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि मला खात्री आहे, तो नेहमी माझ्यासोबत आहे.